नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय हेमंतवाणी आणि मी आहे हेमंत कुमार केळकर. मित्रांनो, मी आज जो विषय घेऊन आलेलो आहे तो जुनाच आहे, पण कायम ताजा वाटणारा. हो, तो विषय आहे रस्त्यांबाबत. आपल्या रस्त्यांची कायम चालणारी खुदाई, लाखो कोट्यावधी रुपये खर्च करून बांधले जाणारे रस्ते काही दिवसातच पुन्हा पुन्हा खोदले जातात आणि त्याची चव चाखायची वेळ मात्र जनतेला येते. हा प्रकार केवळ निष्काळजीपणाचा आहे का, की यामागे काही खोल आणि कदाचित राजकीय गणित दडलं आहे, याबद्दल मी आज बोलणार आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा. मला इतरांसारखं बोलता येत नाही, पण मी मानतोय त्या मुद्द्यांना आपण समजून घ्याल आशा मी बाळगतो. मित्रांनो, बघायला गेलं तर सामान्यतः एखादा रस्ता बनवला की तो किमान काही वर्ष टिकावा अशी सर्वांची अपेक्षा असते, परंतु वस्तुस्थिती त्याच्या अगदी उलट असते किंवा ती आपल्याला बघायला मिळते. रस्ता तयार झाला की लगेच कुणाला तरी पाण्याची पाईपलाईन टाकायची असते, कुणाला फायबर, कुणाला गॅस लाईन, कधी विद्युत मंडळाला त्यांच्या केबल्स टाकायची असते किंवा ती टाकायची घाई होते आणि मग सुरू होते खुदाईची अखंड परंपरा. रस्ता जणू सार्वजनिक मालमत्ता नसून तर टेस्टिंग ग्राउंड आहे. अशा पद्धतीत किती वेळा खोदतात किंवा आपण तो किती वेळेस खोदला पाहिजे याची जणू स्पर्धा सुरू होते. बर मित्रांनो, विशेष गंमत म्हणजे ही सारी धांदल विशेष करून निवडणुकीच्या आधीच वाढते. जणू कुणीतरी शहरात एक खोदाई अभियान सुरू केले आहे. नवीन कामे, नवीन घोषणा, नवीन टेंडर आणि त्या बदल्यात नवीन गोंधळ. धूळ, ट्रॅफिक, अपघातांचा धोका हे सगळं सहन करायचं काम फक्त जनतेचं. आणि यामागील राजकीय गणित कुणालाही लपलेलं नाही. काम वाढलं की टेंडर वाढतात आणि टेंडर वाढले की कुणाचे खिसे भरतात हे काही वेगळं सांगायची गरज नाही. प्रश्न असा आहे की एकदाच नीट रस्ते का बनवत नाहीत आणि हे रस्ते बनवण्यासाठी जबाबदारी कुणाची? बर, हे रस्ते एकदाच बनवण्यासाठी तांत्रिक दोष आहे की नियोजनाचा अभाव, की कुणाला माहीत असूनही हे सगळं दुर्लक्षित केलं जातं? कारण परत परत काम केलं की परत परत खर्च होतो आणि तो खर्च कुणाच्या तरी फायद्याचा ठरतो. या चक्रात मात्र नुकसान होते ते फक्त सामान्य नागरिकांचे, त्यांचा वेळ, त्यांचे पैसे आणि त्यांची सुरक्षितता. आजही शहरातील नागरिकांना रोजची समस्या एकच, रस्ता कधी बनणार? पण खरा प्रश्न अधिक गंभीर आहे. एखादा झालेला रस्ता वारंवार का फोडला जातो? जबाबदार पदावर असणाऱ्यांकडून स्पष्ट उत्तर मिळायला हवं. लोकांनी कर भरायचा आणि त्याची उधळपट्टी चालू ठेवायची, हा मॉडेल किती दिवस चालणार? खरं तर आत्ता वेळ आली आहे प्रश्न विचारण्याची. रस्ते तुटतायत, पण जनतेचा विश्वास तुटू नये. पारदर्शकता, समन्वय आणि नियोजन असल्यास रस्तेही टिकतात, लोकांचाही वैताग कमी होतो. आणि हो, निवडणुकीच्या आधी सुरू होणाऱ्या खोदाईची लग्नसराई थांबवण्याची मागणी आपण केली पाहिजे आणि तीही गरजेची आहे. आपण सतत प्रश्न विचारत राहायला हवं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तूर्तास एवढेच. परत भेटू नवीन विषयासह. तेवर मी हेमंत कुमार केळकर आपली रजा घेतो.